नमस्कार. आज आपल्यासोबत डॉक्टर प्रविण साळुंखे आहेत, हृदयरोग तज्ज्ञ आहेत ते. आता यांच्याशी चर्चा करण्याचं कारण म्हणजे इस्लामपूर या ठिकाणी असणाऱ्या Prakash हॉस्पिटलमध्ये एक open heart surgery त्या ठिकाणी त्या सर्जरीचा प्रयोग झालेला आहे आणि ती सर्जरी सक्सेसफुल त्या ठिकाणी डॉक्टर प्रविण साळुंखे यांनी करून दाखवलेली आहे. डॉक्टर साळुंखे यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत, कारण open heart surgery नेमकी असते कशी किंवा नेमकं काय आहे, कशा पद्धतीनं ते सर्जरी केली जाते, त्यामध्ये पेशंटला किती त्रास होतो किंवा रिस्क असते, या सगळ्या संदर्भात आज आपण साळुंखे साहेबांशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे AV9मध्ये.
नमस्कार.
सर, आपण open heart surgery या ठिकाणी पार पडलेली आहे आणि व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तुम्ही सक्सेस करून दाखवलेलं आहे ते ऑपरेशन. Open heart surgery नेमका काय आहे?
नमस्कार आणि धन्यवाद मला या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल. आपल्याला सांगू इच्छितो की आपण Prakash मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल उरुण इस्लामपूर इथे open heart surgery ह्या विभागाला सुरुवात केलेली आहे. गेल्या एक 2 आठवड्यांमध्ये आम्ही एक 2 सर्जरीज इथे पार पडलेल्या आहेत. आता open heart surgery ही अद्ययावत ऑपरेशन म्हणून एक प्रकार आहे जो मोठ्या शहरातने आणि आजकाल जरा सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई ह्या शहरात तो अवेलेबल आहे आणि ह्यासाठी पेशंटला बऱ्याच मैलोमैलचा प्रवास करावा लागतो, तिथे जाऊन राहावं लागतं, बऱ्याच काळ थांबावं लागतं आणि बऱ्याच गोष्टींना सामोरे देखील जावं लागतं. आणि आपण ही सुविधा ह्या हॉस्पिटलमध्ये सुरू करण्याचा हा आमचा एक प्रयत्न मात्र आहे. आपल्याला इथून पुढे ह्या सुविधा आणखीन पॉलिश करायच्या आहेत किंवा आणखीन पुढे घेऊन जायच्या आहेत. तसाच हा हृदयाच्या जे विकार आहेत त्यांना जी शस्त्रक्रिया लागते, खास करून जे ॲडल्ट्समध्ये ॲज प्रेझेंट म्हणजे प्रौढ लोकांमध्ये, लहान मुलांना सोडून ह्या सगळ्यांचे जे हृदयाचे जे ऑपरेशन आहे आम्ही इथे सुरू करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आपण आपल्याकडे आता सध्या 20 किलोच्या वरती जे कोणी रुग्ण आहेत त्यांचं ऑपरेशन आपण सध्या आता आजच्या ठिकाणी ह्या हॉस्पिटलमध्ये करतोय. आपल्याकडे तशा प्रकारच्या सर्व सुविधा आपण उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. गेल्या एक 3 महिन्यांमध्ये तशा प्रकारची टीम आपण बनवलेली आहे आणि त्या कारणानेच हे 2 आता यशस्वी झालेले ऑपरेशन आहेत. आणि आम्हाला सांगण्यात आनंद होतोय की दोन्ही पेशंट अतिशय चांगले आहेत. एक डिस्चार्ज झालेले आहेत आणि दुसरे डिस्चार्जच्या मार्गावरती आहेत.
सर, तुम्ही जवळपास 1500च्या वरती हार्ट सर्जरी केलेली आहात. आता लोक काय करतात की इकडे हॉस्पिटलला यायचं म्हटलं की ते डॉक्टर कोण आहेत, त्यांचं शिक्षण किती, म्हणजे त्यांना अनुभव किती, म्हणजे हा एक प्रश्न म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना पडलेला असतो.
हो.
मग तुम्ही 1500पेक्षा अधिक त्या ठिकाणी हार्टचे ऑपरेशन केलेले आहात, त्याचा अनुभव तुमचा कसा आहे?
आमचा प्रवास सुरू झाला 2012 साली कार्डियक सर्जरी डिपार्टमेंटला जे जे हॉस्पिटलमध्ये, जिथं माझं शिक्षण पूर्ण झालं.
तिथे एक 3-3.5 वर्ष आम्ही काढली. 3 वर्ष आमच्या शिक्षणासाठी, 6 महिने पुढे तिथे आणखीन अनुभवासाठी. तिथून पुढे आम्ही CPR hospital Kolhapur इथे 2 वर्ष कार्यरत राहिलो. तिथलं डिपार्टमेंट आपणच प्रस्थापित केलं पुन्हा एकदा. तिथे देखील बरेच ऑपरेशन, लहान बाळांचे ऑपरेशन आणि विविध प्रकारचे ऑपरेशन, खास करून रक्तवाहिन्यांचे जे ऑपरेशन आहेत आणि हे सर्व आपण करत राहिलो. तिथून पुढे असं एकंदरीत वाटलं की आपण आता आपल्या गावापाशी यावं म्हणून आम्ही कराड कृष्णा हॉस्पिटल जॉईन केलं, जिथे 6-6.5 वर्ष आपण काम केलं. तिथलं डिपार्टमेंट देखील प्रस्थापित केलं. तिथं देखील फार चांगली सेवा देण्यात आपल्याला एक संधी मिळाली. तसं हॉस्पिटलने आपली साथ दिली आणि आज असं वाटलं की आपण आणखीन तळागाळात गेलं पाहिजे. त्या कारणाने आम्ही पुढे 1-1.5 वर्ष एम्स मेडिकल कॉलेज नागपूर इथे 1.25 वर्ष काढलेलं आहे. तिथलं डिपार्टमेंट आपण प्रस्थापित केलेलं आहे. तिथे सर्व प्रकारच्या सर्जरीज आपण केल्या. तिथे आम्ही इनफॅक्ट आपल्या महाराष्ट्रातलं सेकंड गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे जिथे आपण हार्ट ट्रान्सप्लांटचं परमिशन घेतलेलं आहे आणि सध्या त्या सर्जरीजची सुरुवात तिथं आपण करून दिलेली आहे. आणि तिथनं आपल्या गावी परत येण्याची संधी भेटली. डॉक्टर निशिकांत दादांनी आपल्याला बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की इथं आपल्याला सुविधा देता येतील का. तो विचार झाला आणि गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही त्याच्यावरती सतत काम करत राहिलो आणि ह्या डिपार्टमेंटला आज आम्ही असं म्हणता येईल की सुरू करण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
तुमचा पहिला म्हणजे ह्या हॉस्पिटलमध्ये आल्यापासून एक पहिला प्रयत्न होता ओपन हार्ट सर्जरीचा, तो त्याचा अनुभव कसा? म्हणजे इथलं आता हॉस्पिटलमधलं जे तुम्ही ऑपरेशन करताना जे सिस्टम असते किंवा उपकरणे असतात, साधने असतात, बाकीचे नर्सेस असतात, उपकरणे असतात, ते कसं आपण हँडल करत असतो?
हो हो आम्ही सर्वप्रथम गेले 3 महिने आमचे जी सगळी सिस्टम आहे तिला समजण्यात आणि आपला जो होमवर्क आहे तो करण्यात घालवलेला आहे. ह्याच्यामध्ये लागणारे जे उपकरणं आहेत ते अतिशय महाग आहेत. जवळपास CPB machine जे कोट्यांमध्ये येते, दुसऱ्या इतर त्याच्याशी संलग्न साहित्य आहे त्यांचाही खर्च कोट्यावधींमध्ये आहे. ठीक आहे, हे सगळे उपकरणं एक संगत असणे, एकाच वेळी हॉस्पिटलमध्ये असणे आणि सर्व कार्यरत असणे हा अतिशय महत्त्वाचा भाग राहतो. त्यासोबत हे हाताळायला देखील आपल्याला काही स्पेशलिस्ट माणसं लागतात, जसे आमचे कार्डियक अनेस्थेटिस्ट डॉक्टर सम्राट मदनाईक, परत आमचे परफ्युजनिस्ट श्री अभिनंदन यादव आणि आमचे असिस्टंट प्रकाश पाटील, असे आम्ही माणसं गोळा केलीत आणि हे सगळं गोळा करून आमचा एक होमवर्क चांगला झालेला होता. आणि ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे आलेत आणि पेशंट बऱ्याचदा आपल्या गावाकडचे पेशंट जे आहेत ते येताना एकंदरीत लक्षात आलेलं आहे की आजाराबद्दलची माहिती फार अपुरी असते त्यांच्याकडे. आजाराबद्दल जे आपण ट्रीटमेंट देणार आहोत त्याच्याबद्दलची माहिती देखील अपुरी असते आणि त्याच्यानंतरची लागणारी काळजी ती बहुतेकदा पेशंटना डॉक्टर सांगायला विसरतात किंवा सांगत नाहीत सुरुवातीच्या काळात. आणि ऑपरेशननंतर पण त्यांना जे काळजी घ्यावी लागते त्याच्याबद्दलची माहिती देणे देखील तेवढीच आवश्यक आहे ऑपरेशनच्या अगोदर. आणि हे पेशंट आपल्याकडे आल्यानंतर आम्हाला ह्या सर्व गोष्टींचा अभाव कळाला त्या पेशंटमध्ये. त्यासोबतच पेशंटची आर्थिक परिस्थितीही फार चांगली नव्हती. त्याबाबत हॉस्पिटलने योग्य तो निर्णय घेतला, त्यांना योजनेमध्ये बसवलं, योजनेचं सँक्शन आपल्या हॉस्पिटलला करून आणलं त्वरित आणि तशा प्रकारे पेशंट मग आम्ही ऑपरेशनला घेतलं. पेशंटने देखील आमच्यावरती विश्वास ठेवला, म्हणजे त्यांचा आभार, आणि आम्हाला ती संधी भेटली इथे डिपार्टमेंट सुरू करण्यासाठी.
सर, हार्ट म्हटलं की शरीराचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. ते थांबलं की सगळं आपलं शरीर थांबतं. मग काय होतं की पेशंटच्या नातेवाईकांना मनामध्ये भीती असते की आता मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे किंवा माझी हार्टची सर्जरी होणार आहे, ऑपरेशन होणार आहे.
हो
म्हणजे पेशंटच्या नातेवाईक जे असतात त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती असते.
हो,
मग तुम्ही हे सगळं कसं हँडल करता? म्हणजे येणारे नातेवाईक पेशंट घेऊन येतात, त्यांच्या मनामध्ये असलेली भीती, हे तुमच्यामध्ये कॉन्व्हर्सेशन कसं असतं? म्हणजे कोणतंही हॉस्पिटल असेल तर पेशंटचे नातेवाईक आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये कॉन्व्हर्सेशन असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
अत्यंत महत्त्वाचा आहे हा सल्ला किंवा मी प्रश्न म्हणू फार चांगला आहे आणि हा गरजेचा सुद्धा आहे.
नक्की.
नक्कीच माझे काही ज्युनियर्स देखील आता पाहत असतील, दुसरे डॉक्टर्स आणि इतर पेशंट्स देखील. पेशंट आणि डॉक्टरचा संवाद जेवढा राहील तेवढा चांगला राहतो आणि जेवढा क्लिअर राहील तेवढा चांगला राहतो. डॉक्टर बऱ्याचदा सांगायला कतरतात की पेशंटला काही त्रास होऊ शकतो म्हणून, आणि त्याच्यापेक्षाही जास्त पेशंट बऱ्याचदा कतरतात की आपल्याला मोठा त्रास नाही ना आणि कमी त्रास आहे असे समजूत घेऊन घेण्याचा एक त्यांचा प्रयत्न असतो. आपल्याला त्यांना क्लिअर म्हणजे स्पष्ट शब्दात सांगावं लागतं, जे रिस्क आहे ते रिस्क आहे, जे धोके आहेत ते धोके आहेत, ते अगदी आपल्या हॉस्पिटलमध्येच आहात म्हणून आहेत अशातला काही भाग नाही. आपण अमेरिकेत जरी गेलोत तरी ते धोके असतात. त्या प्रकारे तिथं देखील त्यांना सांगण्यात येतच. आपल्या इथे बऱ्याचदा हा अभाव राहतो, खास करून पेशंटना ह्या गोष्टी समजणे फार अवघड राहतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या भाषेमध्ये समजवणे अतिशय महत्त्वाचं राहतं. ह्या प्रसंगामध्ये वाहून न जाता शांत बसून पेशंटना सांगणे आणि त्यांना एक योग्य तो वेळ देणे की ते त्याच्यावरती विचार करू शकतात आणि ते त्यांचा निर्णय घेऊ शकतात. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय न लादणे डॉक्टरांनी हा फार गरजेचा बनतो. तसंच आम्ही ह्या पेशंटच्या बाबतीत सुद्धा केलं की आणि आम्हाला एक कल्पना आलेलीच की पेशंटना बऱ्याच गोष्टींच्या माहिती नाही आहेत आणि त्याच्यामुळे भीती वाढली जाते.
श्लोक आहे एक संस्कृतमधला, सा विद्या या विमुक्त आहे, विद्या ही मुक्तीकडे घेऊन जाते. त्यामुळे जर आजाराबद्दल आपल्याला सर्व काही माहीत असेल तर आपलं मन पण मुक्त होतं, काम करण्यामध्ये देखील मुक्तता येते आणि पेशंटच्या बद्दलचं जे एक काय म्हणता येईल अननेसेसरी एक्सपेक्टेशन्स असतात की आमचा पेशंट असा आणि असाच बरा होईल, ठीक आहे, ह्या देखील कारणीभूत राहतात नंतरच्या संघर्षासाठी. आणि त्या आपण ऑपरेशनच्या अगोदरच त्यांच्याशी स्पष्ट बोलून ह्या क्लिअर करू शकतो, जेणेकरून पेशंटला सुद्धा ह्याचा फायदा भेटतो.
सर नक्कीच. आता अलीकडच्या काळात जर का बघितलं तर मध्ये काय काय हॉस्पिटलमध्ये अशा काही घटना झालेल्या आहेत की ओपन हार्ट सर्जरी असेल किंवा आणखी काही ऑपरेशन्स असतील, त्या पेशंटला प्रॉब्लेम असतोच, मात्र समजा तो पेशंट एक कदाचित तो दगावला तर पूर्णपणे त्या ठिकाणी डॉक्टरांना ब्लेम केलं जातं, डॉक्टरांच्यावरती केसेस केल्या जातात किंवा आणखी काही आरोप डॉक्टरांच्यावरती लावल्या जातात.
ब्लेम केलं.
मग तुमच्या बाबतीत असं कधी घडलंय का? आणि असं जर घडत असेल तर डॉक्टर्स जे लोक आहेत, डॉक्टर हे सिच्युएशन कशा पद्धतीनं हँडल करतात?
मला म्हणजे माझं नशीब समजेन किंवा आमचा एक हा जो प्रकार आहे पेशंटना समजवणे हा फार महत्त्वाचा राहतो. प्रत्येकाच्या नशिबात कॉम्प्लिकेशन्स हे असतातच, प्रत्येक कुठलाही डॉक्टर ह्याच्यामध्ये अपवाद नाही आहे, पण त्या कॉम्प्लिकेशनना त्यांनी कसं हाताळावं आणि त्याची पूर्वतयारी कशी करावी हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही अगदी साधारण हर्निया जरी घेतला आपण तरी त्याच्यात देखील मृत्यूचा एक धोका असतोच.
होऊ शकतो.
अगदी अँजिओग्राफीला सुद्धा गेलो तर त्याच्यामध्ये एक 0.1%, 1 in 1 million असा एक धोका आहे की जिथं जीव जाऊ शकतो. आणि ह्याची सर्व कल्पना आपल्याला पेशंटला द्यायला हवी, हे आपलं डॉक्टर म्हणून कर्तव्य देखील आहे आणि हे पेशंटना तेवढं समजणे देखील गरजेचं आहे की डॉक्टर देव नाही आहे, तुम्ही देवाचं रूप म्हणू शकता पण देव नाही आहे. ठीक आहे, तो त्याचं काम करतोय आणि त्या कामात यश देणे किंवा नाही देणे हे देवाच्या हातात आहे. ठीक आहे, आमच्या बाबतीत असे प्रसंग फारसे कधी आढळलेले नाहीत की जे मला आठवतील ठामपणे, पण नक्कीच काही कॉम्प्लिकेशन झालेले होते, पण जिथे आम्ही पेशंटना पूर्वकल्पना पूर्णपणे दिलेली होती आणि वेळेवेळेवरती जाऊन आम्ही पेशंटशी बोलत होतो, संवाद साधत होतो आणि पेशंट इनफॅक्ट आमचे जे त्रासमध्ये गेलेले आहेत अगदी हातावर मोजण्या इतकेच आहेत, 3 किंवा 4, पण त्यांच्या केसेसमध्ये अगदी ॲडव्हान्स डिझीज असल्यामुळे अगदी पेशंटच्या नातेवाईकांना देखील ती कल्पना होती की आपल्या पेशंटला त्रास होऊ शकतो.
नक्कीच सर, आपल्या बाबतीत काय असे प्रकार घडलेले नाहीत याचा अर्थ की तुम्ही फार अशा चांगल्या पद्धतीनं ऑपरेशन सक्सेसफुल करत असता किंवा तुमचा अनुभव त्या ठिकाणी फार मोठा आहे. मात्र आता इस्लामपूरमध्ये हे असणारं Prakash hospital याच्यामध्ये आता ओपन हार्ट सर्जरी किंवा हार्ट संदर्भात जे काही प्रॉब्लेम्स असतील ते मोफत करणार असं तुम्ही मगाशी मला बोलताना म्हटलं. माझा प्रश्न असा आहे की मोफत जर का ऑपरेशन करायचं म्हटलं तर ते मोफत होणारच, मात्र हार्ट सर्जरी करण्यासाठी इतर खासगी दवाखान्यात असेल किंवा इतर ठिकाणी किती खर्च येऊ शकतो नेमका?
हा हार्ट सर्जरीला आता सध्याच्या घडीला जर योजनेमध्ये बसत नाही आहे तर जवळपास 4 ते 4.5 लाख रुपये खर्च येतो. त्याच्यावरती वाल्वचे जे चार्जेस आहेत ते घेतले जातात पेशंटकडून. हा सगळा खर्च आहे. आमचा प्रयत्न आहे की हे मोफत करण्यात यावं आपल्या हॉस्पिटलमध्ये आणि हे योजनेअंतर्गत निशिकांत दादांचे पण फार प्रयत्न आहेत की आपल्या भागातल्या पेशंटसाठी हे एक वरदानसारखं असावं, जिथे त्यांनी डोळे झाकून विश्वास ठेवता यावा आणि आपला इलाज करता यावा. आणि तोच प्रयत्न हॉस्पिटलचा आहे. मोफत हॉस्पिटल आपले करणार आहे किंवा आपलं ॲडमिनिस्ट्रेशन करणार आहेत आणि आमच्या वतीनं पूर्ण साथ आम्ही याच्या हॉस्पिटलला आम्ही देऊ की हे पूर्णपणे मोफत व्हावं म्हणून. ठीक आहे.
म्हणजे मोफत म्हणजे जे पेशंट्स योजनेमध्ये बसतायत त्यांचंच मोफत की एकंदरीत सगळ्यांचं?
ॲक्च्युली आज योजना सगळ्यांसाठीच कार्यान्वित आहे, त्यामुळे सर्वसाधारण सर्व जे सिटीजन्स ऑफ महाराष्ट्र आहेत किंवा महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांना महाराष्ट्राच्या सुविधा, इवन भारताचे जे नागरिक आहेत ते आपल्याकडे येऊन ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि योजनेअंतर्गत सर्वच भारतीयांना सध्या गव्हर्नमेंटने इन्क्लूड केलेलं आहे मोफत करण्यामागे. पण काही ज्या सर्जरीज आहेत तिथं खर्च जास्त लागतो, त्यांचाही खर्च आपण आटोक्यात आणायचा प्रयत्न करतो आणि त्यांना देखील योजनेमध्येच आपण सगळं एकंदरीत सर्वच प्रकारच्या सर्जरीज आपण योजनेमध्ये देण्याचा हा प्रयत्न करतोय किंवा हॉस्पिटल करतोय.
नक्कीच सर, शेवटचा माझा प्रश्न आहे, हार्ट सर्जरी सोबत आणखी कोणकोणत्या सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत?
अगदी चांगला प्रश्न तुमचा. आणि आपण हार्ट सर्जरी सोबत आता सध्या ॲडल्ट हार्ट सर्जरीज आपण ह्या सुरू केलेल्या आहेत, जिथे 20 किलोच्या वरचे जे पेशंट आहेत आपण सध्या त्यांच्यासाठी हार्टचे सर्व प्रकारचे ऑपरेशन आपल्याला इथे करता येत आहेत. इथे आपण मिनिमली इन्व्हेजिव्ह कार्डियक सर्जरीज देखील सुरू केलेले आहेत. त्याचं सामान देखील हॉस्पिटलने प्रोक्युअर केलेलं आहे किंवा घेतलेलं आहे. मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरी जिथे मधून छिद्र न करता अगदी बगलमध्ये लहान छिद्रातून हे ऑपरेशन होतात, हृदयाचे मोठे ऑपरेशन, हे अतिशय अद्ययावत प्रकारचे ऑपरेशन आहेत, ते देखील आपल्याला इथे देण्यात येतील. तसंच हार्ट सर्जरीमध्ये पुढे जाऊन एक 6 महिन्याच्या अंतरानंतर आमचा प्रयत्न असा आहे की लहान मुलांचे जे ऑपरेशन आहेत, जे 20 किलोच्या खालती आहेत, नवजात शिशु आहेत, त्यांचे ऑपरेशन देखील आपल्याला इथे करता यावेत, अशा प्रकारे आपला प्रयत्न राहणार आहे. आणि जमल्यास तर आपण हार्ट ट्रान्सप्लांटकडे देखील जाणार आहोत. हार्ट सर्जरीच्या व्यतिरिक्त आपण वॅस्क्युलर सर्जरीचे सर्व प्रकारचे ऑपरेशन, सर्व प्रकारचा इलाज इथे सुरू केलेला आहे. आणि सध्या व्हेरिकोज वेनचे पेशंट्स आपल्याकडे बऱ्याच मात्रात योजनेद्वारे लाभ घेऊन जात आहेत.
AV फिस्टुलाचे पेशंट आहेत, जे डायलिसिससाठी लागणारे फिस्टुलाज आहेत, ते सर्व प्रकारचे फिस्टुलाज त्यांचा ग्राफ्ट लावणे हे देखील आपण योजनेअंतर्गत आपल्याकडे काम सुरू आहे. त्याच्या व्यतिरिक्त फुफ्फुसांचे थोडेफार जे आजार आहेत, बिनाईन कॅन्सर सोडून, त्यांचा देखील इलाज आपल्याकडे सध्याच्या घडीला होतोय किंवा आम्ही करतोय.
तर नक्कीच सर, आपण बघितलं की इस्लामपूरमध्ये असणाऱ्या या Prakash हॉस्पिटलमध्ये पहिलाच प्रयत्न या ठिकाणी ओपन हार्ट सर्जरीचा झालेला आहे आणि तो अतिशय प्रवीण साळुंके डॉक्टरांच्या माध्यमातून सक्सेस झालेला आहे. आता इस्लामपूर किंवा हा आपला तालुका बघितलं तर तसा ग्रामीण भाग आहे. आता इथल्या लोकांना तसा काही प्रॉब्लेम झालाच हार्टचा तर एकतर कोल्हापूरला जावं लागतं किंवा एकतर सांगलीला, म्हणजे आसपास बघितलं तर या ठिकाणी ओपन हार्ट सर्जरीच्या फॅसिलिटीज किंवा तशा पद्धतीची सुविधा कुठंच नाही आहे. सगळ्या लोकांना म्हणजे संधीच आपण या ठिकाणी म्हणावी लागेल की Prakash हॉस्पिटलसारख्या एका सुसज्ज हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ही संधी डॉक्टरांनी त्या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. ते सर्जरी करणारे हे डॉक्टर जे आहेत प्रवीण साळुंके, ते अतिशय तज्ज्ञ आणि जवळपास 1500च्या वरती त्यांनी हृदय रोगाचे त्या ठिकाणी ऑपरेशन सक्सेसफुल करून दाखवलेले आहेत आणि अशा माणसांच्या हातून त्या ठिकाणी ऑपरेशन होणं हे म्हणजे अतिशय चांगली गोष्ट या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. तर नक्कीच डॉक्टरांनी आव्हान केलं आहे आणि आम्ही देखील चॅनलच्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो की Prakash हॉस्पिटलमध्ये ओपन हार्ट सर्जरी या ठिकाणी सुविधा आणि खास करून मोफत बसणाऱ्या पेशंटसाठी ती पूर्णपणे मोफत अशी सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा सर्वांनी म्हणण्या योग्य नाही, मात्र ज्यांना त्रास असेल त्यांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.